नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या Sagan lande YouTube चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहे चायचा बार आणायला, म्हणजे चायचा बार आपण उणगण्यासाठी चाललेले. बघू आपण चायाचा बार भेटते का नाही ते आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहे. ते आधी चॅनलवरती नवीन आले असेल तर मित्रांनो, कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण जाऊया चायाचा बार उणगायला, म्हणजे शोधायला. आपण म्हणजे असं झाडावरती कुठे आपल्याला तो बार भेटतोय, म्हणजे जिथं जास्त झाडी वगैरे असते तिथं तो चायाचा बार आपल्याला भेटतोय. ते आपण शोधून शोधून काढणार आहे. चला मग जाऊ आपण चायाचा बार बघायला. तुम्ही समोर बघू शकता, आपण आता जिल्हा परिषद शाळेपाशी आलेले आणि आपल्याला समोर जायचे. तो साखरचा ढीग दिसतोय ना, त्याच्या समोरच असा आपण पुढे जाणार आहेत. या शाळेपासून आपण निघालेले आणि आपल्यासोबत आहेत देवबाई आणि गणेश आडरे आणि ते शोधतात चायाचा बार. मग आपण बघणार आहेत कुठे चायाचा बार भेटतोय. मित्रांनो, खूप असं वातावरण आपल्याला चांगलं असं बघायला भेटतं, कारण पाऊस उघडला तर पूर्ण असं हिरवगार वातावरण झालेलं आहे आणि समोर चावण किल्ले आणि हे बघा देवबाईन हे चाललेले चहाचा बार बघायला. आता चहाचा बार कुठं असते, कसं असते ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि अशा प्रकारे आपण हे झाड आहेत ते यांच्यामधून आपण शोधत शोधत चाललेले आहे. काय तर आपल्याला भेटलंय चहाचा बार, पण मग तो पूर्ण असा काळा पडलेला आहे. हा बघा, पूर्ण निभार झालेली आणि भरपूर असा होता आणि हा असा चहाचा बार आणि हा पूर्ण असं झाडावरती गेलेले, पूर्ण काळा पडून गेलेले आणि हा जरा चांगला आहे बघा. अशा कुठे दसाडीला वगैरे नाही का, असं म्हणजे टेकडाला विकडाला कुठे असा बार आपल्याला भेटतोय. आपल्याला पहिल्या सरच भेटला, पूर्ण असा काळा पडून गेला होता. आणि ह्या झाड आपल्याला थोडाफार बार दिसतोय. तर आपल्याला हे बघ, ह्या झाड चहाचा बार भेटलेले आणि भरपूर असा चहाचा बार लागलेला आहे बघा. हा बघा, तो समोरचा दिसतोय ना तो चहाचा बार आहे, तिथं पण आहे वरती या झाडावर. हे बघा, इथं एवढा चहा. बघा, अशा प्रकारे चहाचा बार आपण आता तोडणार आहे. हा बघा, हा आहे चहाचा वेल, त्याला बार बार आहे बघा.
असं वे हा आहे, असं भरपूर असा चायाचा बार आपल्याला बघायला भेटतो इथं. कुठे रे आधी? इकडे पुढे पुढे बघ बरं, पुढे आहे इकडे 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 मोकार एक बार भेटलेले, पण मग इथं उभं राहायला जागा नाही ना आपल्याला. असं वळून काढायला लागतो आपल्याला चहाचा बार. कसरत मात्र कसरत निघते, मेहनत लई याला. अरे इथं. आला का? तरी बघ. इथं चांगलं राहिलं रे. मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे आपण सगळाच बाहेर ओढून घेतलेले. ओके, भरपूर असं आपण दमलो पण आणि चांगला बार भेटले आपल्याला.
ओके, चला तर आता आपण खडकव ठेवलेले आहे. यालाच म्हणतात चायाचा बार. आणि ते बनवतात कसं ते आपण घरी गेल्यानंतर बनवून दाखवणार आहे तुम्हाला. ते आधी चॅनलवरती नवीन आलं असेल, चॅनल सबस्क्राईबर आणि लाईक करा. पूर्ण आपली चांगला बार भेटलेली आहे, बुरकई असं म्हणजे. आणि भाजी याची केली जाते या बाराची.
हा बघा, रानातून चायाचा बार आणलेला आहे. याला चायाचा बार बोलतात. याच्यात देठ असतो, त्याच्यापासून हे बार तयार होतो. हे असं जंगलात आणायचा, असं तोडायचा आणि नंतर हातावर असं करून चोळून व्यवस्थित साफ करायचा आणि नंतर याची भाजी बनवली जाते. हे आता ही भाजी बनवताना थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो.
तुम्ही बघू शकतात, आता आपण एक कांदा घेतलेली आणि एक बारीक चिरून घ्यायची. आणि या साईडला आहे आपला चाया बार शिजत ठेवलेली. थोड्या वेळानं आपण कांदा वगैरे कापल्यानंतर उचलून घ्यायचा. बघू शकता, अशा प्रकारे उकळी आलेली आणि भरपूर असं म्हणजे शिजवायचा. शिजल्यानंतर मग कांदा वगैरे टाकणार आहेत आपण. शिजवून घेतलेली. आता पिळून घ्यायचा चायाबार. गरम आहे ना, आपण थंड पाणी टाकणार आहे. थंड पाणी टाकलं पिळायला सोपं जाते, कारण टाकून घेतलेले आहे आपण. नंतर कांदा टाकायचा. आणि हा आहे आपला बार. कांदा टाकून झालेला आणि आता आपला चाया बारचा कांदा फ्राय झाल्यानंतर मग चाया बार टाकायचा.
कांदा पूर्ण असा आपला लालसर झालेले आणि पूर्ण म्हणजे हे झालेले, फ्राय झालेले कांदा. आता आपण काही मसाले टाकणार आहे. ही मिरची पावडर आहे, ते आपले याच्यानुसार घ्यायचं. एवढं आपली चायाचा बार आहे त्याच्यानुसार घेतलेले आम्ही. तुम्ही जर जास्त चायाचा बार असेल तर जास्त घेऊ शकता. ही हळद आहे. आणि वरतून आता आपण चाया बार टाकायचा. हा चाया बार आहे. पूर्ण असं आपण मिक्स करून टाकायचं आणि त्याच्यावरतून झाकण ठेवायचं 4 ते 5 मिनटं. पूर्ण असं हलवून घ्यायचं. हलवून झाल्यानंतर आपण मग 4 ते 5 मिनटं वरून झाकण ठेवल्यानंतर पूर्ण अशी शिजून जातो. म्हणजे आपण आधी शिजून घेतलेले आणि तेलामध्ये थोडा शिजून घ्यायचा. हे बघा, पूर्ण असे हे करून घेतलेले. हे बघा, अशा प्रकारे चायबार इकडं गावाकडे बनवलं जाते आणि भरपूर प्रमाणामध्ये जंगलामध्ये आपल्याला हा चाव्याचा बार भेटते. आणि म्हणजे आणणारा पाहिजे आणि जाणारा पाहिजे आणि जास्त लांब नाही, फक्त जंगल आमच्याकडे जवळ आहे ना, त्याच्यामुळे मग जवळून आणलेले आम्ही. तर मग मित्रांनो, हा
हा.
बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ.